आमच्याकडे लक्ष दिलं पाहिजे, ही भूमिका आमची आहे. इव्हन आम्हाला अशी माहिती भेटली आज की या, ह्या पालकमंत्री, या पालकतत्व असतात जिल्ह्याच्या, त्यांना अद्याप सात दिवस झाले साहेब, त्यांना माहिती भेटली की त्यांना माहिती नाही की बंजारा समाजाचं उपोषण चालू आहे. मग आम्ही दिलेलं निवेदन काय आणि डस्टबिन मध्ये आणि कचऱ्यामध्ये टाकून दिलं का, हा पण प्रश्न साहेब, आपण हा पण त्यांना जॉब निश्चित विचारलं पाहिजे. ही आमची भूमिका आहे. आम्ही ते समाज या रूपी यांचे एक एक शब्द यांनी केलेला आमच्यावर अन्याय साहेब हे आम्ही विसरणार नाही. आम्ही फक्त शासनाकडे दोन दिवसाचा वेळ दिलेला आहे. या सरकारच्या विरोधामध्ये बंजारा समाज पुढील दोन दिवस वाट बघणार आहे. जर दोन दिवसामध्ये या समाजाची जर दखल घेतली नाही तर येत्या पंचवीस तारखेला या ठिकाणी जालन्यामध्ये ज्या ठिकाणी मागचा मोर्चा लाखोनं निघाला, जवळपास साडेतीन पाच लाख लोक या ठिकाणी उपस्थित झाले साहेब, तर येणाऱ्या आम्ही आता पंचवीस तारखेला शासनाने जर दखल घेतली नाही तर या ठिकाणी जेल भरो आंदोलन आणि रस्ता रोको आंदोलनची मोहीम हाती घेतलेली आहे. त्या अगोदर शासनाने दखल घ्यावी. दुसरी गोष्ट साहेब, आपण, आपण एक पक्षाचे ज्येष्ठ नेते आहोत. आपण जर जरी आज माजी आमदार असलो तरी माझी आपणास एक विनंती आहे, बंजारा समाज हा निश्चितच दानशूर समाज आहे आणि आपल्या या समाजामध्ये आपल्या जे जे खासदार असतील त्या खासदारापर्यंत हा मेसेज आपण पोहोचावा, लोकसभेमध्ये आपला हा प्रश्न कसा मांडता येईल अशी अपेक्षा हा समाज आपल्याकडून व्यक्त करतो साहेब. आणि आपण या ठिकाणी आलात, पाठिंबा दिला त्याबद्दल आभार व्यक्त करतो आणि आपण आपले मनोगत व्यक्त करावं अशी मी भूमिका व्यक्त करतो.
हॅलो, टोपे साहेबांना एकच विनंती आहे की आमचा एकच गुन्हा आहे की आजपर्यंत आम्ही तुम्हाला मतदान केलेलं आहे, तर एवढीच विनंती आहे की आमची कळकळ आणि तळमळ याचा विचार निश्चितच सरकारने करावा, एवढीच विनंती करतो. आणि टोपे साहेब.
सुरुवातीलाच आमच्या श्रद्धेचं ठिकाण असलेल्या सेवालाल महाराजांना विनम्र अभिवादन करतो. जय सेवालाल. आपल्या गोर बंजारा समाज हा खऱ्या अर्थाने तांड्यावर राहणारा आणि अतिशय प्रामाणिकपणे सेवालाल महाराजांच्या विचाराने चालणारा समाज आहे. एक प्रामाणिक समाज, कष्ट करणारा समाज म्हणून महाराष्ट्रात या समाजाची ओळख आहे.
या समाजातील कैलासवासी वसंतराव नाईक साहेब असतील आणि कैलासवासी सुधाकरराव नाईक साहेब असतील, या दोन महाभूतींनी आपल्या महाराष्ट्रात या समाजाचं प्रतिनिधित्व करत महाराष्ट्राच्या जडणघडणीत, विकासात खूप मोठं योगदान दिलेला हा समाज आहे. हरित क्रांतीचे प्रणेते म्हणून आपण वसंतराव नाईकांकडे पाहतो. माझे वडील कर्मयोगी कैलासवासी अंकुशराव टोपे साहेब यांचं भाग्य होतं की ते त्यांच्याबरोबर आमदार म्हणून काम करत होते आणि मी स्वतः भाग्यशाली आहे की मी सुधाकरराव नाईक साहेबांबरोबर काम केलेला कार्यकर्ता आहे आणि त्यामुळे जवळून या दोन्ही नेत्यांचं कार्य आम्ही बघितलेलं आहे. मला हे सांगायचं एवढ्यासाठीच की बंजारा समाजाचं या राज्यासाठी आणि या देशासाठी खूप मोठं योगदान आहे. आज या समाजाच्या मागण्या ज्या आहेत या रास्त मागण्या त्यांच्या वतीनं केल्या जात आहेत. जे आताच मला निवेदन दिलं, मला जे सांगितण्यात आलं त्यामध्ये प्रामुख्याने हैदराबादच्या गॅझेटमध्ये आज जो बंजारा समाजाचा उल्लेख आहे तो एस टी मध्ये आहे. कर्नाटकमध्ये जर गेलं तर बंजारा समाज एस सी मध्ये आहे. म्हणजे आपल्या दोन खेटूंच्या राज्यामध्ये हे दोन्ही ठिकाणी बंजारा समाजाला एस टी एस सी चं आरक्षण आहे. ते का आहे? त्याचं कारण पूर्वीपासून खऱ्या अर्थाने हा समाज आदिवासी समाजासारखाच त्यांचं रीतिरिवाज, त्यांचं खानपान, त्यांचा पेहनावा, त्यांची संस्कृती, मला म्हणायचं की आदिवासी समाजाच्या संदर्भाने ज्या ज्या काही गोष्टी असतील, लग्नविधी असतील, काही वेगवेगळ्या पद्धतीच्या संस्काराच्या विधी असतील, या सगळ्या विधी या त्यांच्याशी संबंधित आहेत. शिक्षणामध्ये असेल, सामाजिक क्षेत्रामध्ये असतील, आर्थिक क्षेत्रामध्ये असतील, मागासलेला समाज.
भटका समाज. आणि त्यामुळे या सगळ्या पार्श्वभूमीवर जी काही मूल्यमापनाची जी काही फुलपट्टी असते, या फुलपट्टीमध्ये जर बंजारा समाज आदिवासी म्हणून त्या फुलपट्टीमध्ये बसत असेल तर मग त्यांना एस टी मध्ये का नको, हा सगळ्यात महत्वाचा प्रश्न या ठिकाणी आहे. आणि तोच प्रश्न घेऊन आज आमचा गोर बंजारा समाज या ठिकाणी मागणी करतोय. मला माहिती आहे की मागच्या महिन्यात अतिशय अभूतपूर्व असा मोठा मोर्चा आपल्या जालन्यामध्ये या ठिकाणी केला होता. सर्व समाज एकवटला होता आणि त्या सगळ्या समाज बांधवांनी ही रास्त मागणी केली होती की आमचं सगळंच जर एस टी किंवा आदिवासी सारखं असेल तर आम्हाला त्या ठिकाणी त्यांचा दर्जा दिला पाहिजे. या सर्व पार्श्वभूमीवर आज मला एवढंच सांगायचंय की गोर बंजारा समाजाच्या माध्यमातून अनेक होतकरू तरुण मुलं पुढे येऊन काम करू पाहताय, शिक्षण घेऊन पुढे जाऊ पाहताय, व्यवसायासाठी धडपडताय. पण या सगळ्यांसाठी जर एस टीचं आरक्षण असेल तर त्यांच्या कामाला, त्यांच्या गतीला, म्हणजे त्यांच्या कामाला अधिक गती प्राप्त होऊ शकणार आहे. आणखीन लवकर त्यांना दारिद्र्यातून सामाजिक उन्नती साधण्याच्या दृष्टिकोनातून, आर्थिक उन्नती साधण्याच्या दृष्टिकोनातून खऱ्या अर्थाने गती प्राप्त होऊ शकते. आणि म्हणून त्यांच्यावर अन्याय व्हायला नको या रास्त मागणीने या ठिकाणी सगळे समाज बांधव एकवटलेले आहेत. मी याच एकवटलेल्या समाजाला पाठिंबा देण्याच्यासाठी या ठिकाणी आलेलो आहे. उद्देश एकच आहे की आपल्या समाज बांधवांचं प्रतिनिधित्व करत असणारे श्री विजय चव्हाण, एक तरुण लढवय्या, ज्यांनी समाजाच्या उन्नतीसाठी, समाजाच्या हितासाठी चौदाव्या वर्षी शपथ घेतली की मी विना लग्न आयुष्यभर समाजाच्या साठी कष्ट घेणार, समाजाच्या उन्नतीसाठी कष्ट घेणार. आणि या मोठ्या त्यागातून आज त्यांनी जवळजवळ साडेपाच हजाराच्या वर तांड्यांना भेटी दिल्या. हे साधारण काम नाहीये. अनेक राज्या राज्यांमध्ये जाऊन तांड्यांना भेटी देऊन त्यांचं सुखदुःख विचारणं, त्यांच्या संस्कृतीचा अभ्यास करणं आणि खास करून सेवालाल महाराजांच्या विचारांनी आपण कार्य करावं, एकीनं राहावं, आपली संस्कृतीचं जतन करावं, या अनेक मुद्द्यांना घेऊन जी भ्रमंती त्यांनी अनेक वर्षापासून केलेली आहे, मला वाटतं ती व्यर्थ जाऊ देता कामा नये. ही सगळ्यात महत्वाची खबरदारी आपण सगळ्यांनी घेतली पाहिजे. आणि त्यामुळं त्यांनी जो काही या ठिकाणी विचार मांडलेला आहे की समाजावर अन्याय व्हायला नको, समाजाला आपल्याला न्याय देण्याच्या दृष्टिकोनातून व्हीजे मधलं जे तीन टक्के आहे ते तीन टक्के उचला आणि एस टीच्या मध्ये द्या, अशा पद्धतीची जी समाजाच्या वतीनं जी मागणी त्यांनी केलेली आहे त्यामध्ये हरकत नाही. केंद्र राज्य सरकारने त्यात लक्ष घातलं पाहिजे. जर त्यामध्ये एस टीचं सात टक्क्याचं आरक्षण आणखीन वाढवून आणखीन तीन टक्के वाढ देऊन त्याच्यामध्ये करून देता येत असेल तसं द्यावं, काय द्यायचं असेल ते द्यावं, पण एस टीच्या आरक्षणात किंवा आदिवासीमध्ये ते घ्यावं, हा महत्वाचा भाग. प्रश्न एवढाच आहे की एस टी आरक्षणामध्ये घेणं हा महत्वाचा विषय असल्या कारणाने आणि टक्केवारी सुद्धा वाढवायला नको, तीन टक्के आहे तीन टक्के द्या, पण ती त्यामधून द्या. या पद्धतीची निवेदन आणि मागणी जी सरकारकडे केलेली आहे त्याला सरकारने अद्याप खऱ्या अर्थाने गांभीर्याने घेतलेलं दिसत नाही. कुठल्याही माध्यमातून ज्या पद्धतीनं एक माणुसकीच्या दृष्टिकोनातून या ठिकाणी जी आरोग्य सेवा द्यायला पाहिजे, जी नोंद घ्यायला पाहिजे, जे ऐकण्याची भूमिका सरकारने केली पाहिजे, ती जर होत नसेल तर नक्कीच थोडं दुर्दैवाचं वाटतं. आणि म्हणून आपल्या सगळ्यांच्या या दृष्टिकोनातून आपण सगळ्यांनी एकीनं कार्य केलं तर यामध्ये निश्चित प्रकारे आपल्याला या लढ्याला यश मिळेलच, या गोष्टीवर माझा पूर्ण विश्वास आहे. आणि त्यामुळे आपण सगळ्यांनी एकीनं कार्य करावं अशा पद्धतीचं आव्हान आणि विनंती या निमित्ताने मी करेन. फार अधिक बोलावं अशातला भाग नाही, पण आमच्या तरुण सहकार्याला ईश्वराने बळ द्यावं, संत सेवालाल महाराजांनी बळ द्यावं आणि त्यांच्या या रास्त आणि न्याय हक्काच्या मागण्याला यश मिळावं एवढीच मी सेवालाल महाराजांच्या चरणी प्रार्थना करतो. आपल्या सगळ्यांचं मी मनापासून धन्यवाद देईन की आपण सगळ्यांनी खऱ्या अर्थाने खूप मोठा त्याग या ठिकाणी केलेला आहे. कारण सणासुदीचे दिवस असताना सुद्धा आपण कुठेही त्याच्याकडे न पाहता किंवा त्याला महत्व न देता स्वतःचा परिवार, स्वतःचा आनंद, स्वतःचा सगळ्या गोष्टी बाजूला ठेवून आज समाजाच्या हिताच्या आणि भल्याच्या दृष्टिकोनातून एक त्यागाची आणि समर्पितपणाची भावना या ठिकाणी दाखवून आपण जो काही एकवटून या ठिकाणी पाठिंबा देत आहेत ते नक्कीच खऱ्या अर्थाने विजयजींना बळ देणारी विषय आहे आणि त्या दृष्टिकोनातून आपल्या सगळ्यांचं मी मनापासून आभार मानतो, धन्यवाद देतो. आणि मी नक्कीच एवढं खात्रीने सांगेल की मी माझ्याकडून आमच्या सर्व पक्षाच्याही नेतृत्वांना आणि वर सध्या बसलेल्या सरकारच्या मध्ये काम करणाऱ्या नेतृत्वांना सुद्धा निश्चित प्रकारे या सगळ्या गोष्टींचं गांभीर्य सांगेल, मत सांगेल आणि या बाबतीतला तोडगा काढावाच अशा पद्धतीचे आग्रह राजेश भैया निश्चित प्रकारे धरेल. या बाबतीत मी या ठिकाणी खात्री देण्यासाठी आलेलो आहे. त्यामुळे आणखीन फार बोलावा अशातला भाग नाहीये, पण आपल्या सगळ्या या चळवळीशी आणि आपल्या सगळ्या या कार्याशी आम्ही सदैव तुमच्या बरोबर आहोत एवढा विश्वास देतो आणि या आपल्या असलेल्या आंदोलनाला पाठिंबा देतो आणि थांबतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय सेवालाल.
धन्यवाद भैया साहेब. आपण नेहमीच समाजाची आणि ह्या आमच्या एस टी आरक्षणाची जी आतापर्यंतची जी आमची मागणी आहे ती मागणी निश्चितच आपण आपल्या ज्येष्ठांपर्यंत पोहोचून या सरक-, सरकारचं डोळे झाकेले बंद केलेलं आहे, कान बंद आहे, त्यांचं उघड करसाल अशी अपेक्षा ठेवतो आणि निश्चितच समाज आपला ऋणी आहे या पाठिंब्यामुळं. एवढं बोलून आपलं आभार व्यक्त करतो की आपण या समाजाला आमरण उपोषणाला आमचे विजय भाऊ यांना पाठिंबा दिल्याबद्दल धन्यवाद.
हॅलो. आज या या ठिकाणी जालना जिल्ह्याचे आपल्या घनसावंगी मतदारसंघाचे माजी आमदार राजेश टोपे साहेब या ठिकाणी तुम्ही आलात साहेब, तुमचं बंजारा समाजाचे मी धन्यवाद, आभार. आमची जी मागणी आहे मागच्या पंचेचाळीस वर्षापासून हा लढा चालू आहे साहेब, म्हणजे आता काय एका महिन्यात नाही, मागच्या पंचेचाळीस वर्षापासून हा लढा आदिवासीची सवलती लागू करा म्हणून आमचा पंचेचाळीस वर्षांचा लढा चालू आहे. याच्यामध्ये हरित क्रांतीच्या प्रणेते महाराष्ट्राचे माजी मुख्यमंत्री वसंतराव नाईक साहेबांनी देखील तीन वेळेस केंद्र सरकारकडे शिफारस देखील केली.
तर सांगायचं एकच एवढंच आहे की कोणताही सरकार या राज्यामध्ये येत असेल, मग तो काँग्रेस असेल, शिवसेना, बीजेपी, राष्ट्रवादी असेल, सर्वांनी बंजारा समाजाचा वापर करण्याचंच काम केलं. मागच्या काळामध्ये दोन हजार तेरा चौदा मध्ये देखील एस टीच्या आरक्षणची सवलत लागू व्हायला पाहिजे म्हणून आम्ही जालन्यामध्ये म्हणजे महाराष्ट्रामध्ये चौकरच मोर्चा काढला होता, तेव्हा तुम्ही देखील सत्तेमध्ये होतात. पण कोणत्याच सरकारने आमच्या समाजाची बाजू मांडत नाही कोणी. म्हणून सर्वात मोठं हे दुःख वाटतंय आम्हाला की आमचा बंजारा समाज हे सर्व पक्षवाल्यांना आम्ही मतदानच करायचं का, एवढे याच्यासाठीच आम्ही उरलो का? तर देशाला म्हणजे पालन पोषण करण्याचं काम ह्याच बंजारा समाजाने केलं साहेब. पण तुम्ही इथे आलात, तुमचं धन्यवाद. आमची एवढीच मागणी, तुमच्याकडून एवढी अपेक्षा राहील की या देशात लोकशाही जिवंत राहिली नाहीये, कारण की आम्हाला इथे उपोषण करण्यासाठी जर जागा बी मिळत नसते, आम्ही झाडावर चढून मी उपोषण केलं. पण तुम्ही एक पक्षाचे ज्येष्ठ नेते आहात, तुमच्या मार्फत एवढंच मला सांगायचं की तुम्ही एखाद्या समाजाच्या बाबतीत तर पक्ष उठाव करत नाही, पण लोकशाहीच्या मार्गाने जर आंदोलन उपोषण होत असतील, जर इथलचं शासन प्रशासन परवानगी देत नसेल तर या विषयावर तुम्ही बोलू शकता. आरक्षणाच्या बाबतीत नाही जरी बोलले, कारण की आम्हाला माहिती आहे एखाद्या पक्षाचे पक्षाच्या वतीने एखाद्या समाजाच्या बाबतीत बोलत नाही, पण ही लोकशाहीच्या मार्गाने जर आम्ही आंदोलन उपोषण करत असतो आणि दोन तीन दिवस मी झाडावर चढून बसलो, जर मग या महाराष्ट्रात लोकशाही, देशात लोकशाही राहिली का, या विषयावर तुम्ही खंबीरपणे एक तुमचे तुम्ही एक ज्येष्ठ नेते आहात, बोलू शकता. कारण की आम्ही तुमच्यावर एवढंच हक्काने बोलू शकतो, कारण की मागच्या पंचवीस वर्षापासून बंजारा समाज तुमच्या पाठीशी आहे. त्याच्यामुळं आम्हाला खूप वाईट वाटतंय साहेब की आमचा समाज एवढा मागासलेला समाज आहे, पण कोणी आमच्या बाबतीत बोलत नाही. सगळे सत्तेतील विरोधातील सगळे आमदार खासदार येतात आणि सगळ्याच म्हणजे ते कामच असतंय. कोणत्याही समाजाचं आंदोलन असेल, उपोषण असेल, आमचा पाठिंबा सांगतात, पण ते सगळ्यांचं काम आहे. पण तुमच्याकडून अपेक्षा एवढी राहील की फक्त लोकशाहीवरती तुम्ही प्रखर आवाज उठवायला पाहिजे, एवढंच आमची अपेक्षा आहे. इथं आलात, तुमचं लाख लाख आभार, धन्यवाद साहेब.
माननीय नामदार माजी आमदार राजेश भाई टोपे साहेब यांनी या ठिकाणी उपोषणकर्त्याला भेट दिलेली आहे. त्यांच्यासोबत आमच्या जिल्हा परिषदचे माजी उपाध्यक्ष, जिल्हा मध्यवर्ती बँकेचे चेअरमन सतीश दादा टोपे यांनी सुद्धा भेट दिली. कल्याणराव दळे साहेब ओबीसीचे ज्येष्ठ नेते यांनी सुद्धा या ठिकाणी भेट दिलेली आहे. आमचे संजय भाऊ इंगळे यांनी सुद्धा भेट दिलेली आहे. त्याचबरोबर औरंगाबादहून आमचा बंजारा समाजाचा बुलंद आवाज रमेश पवार हे सुद्धा मुद्दामून संभाजीनगरहून या ठिकाणी भेट देण्याकरता आलेले आहेत. या सगळ्यांचं मी बंजारा समाजाच्या वतीनं अभिनंदन करतो, धन्यवाद देतो.
पोहरादेवीचे उपोषण करते व चार आमचे बंजारा समाज बांधव सुद्धा या ठिकाणी आले आहेत, त्यांचं सुद्धा मी अखिल भारतीय बंजारा आरक्षण समितीच्या वतीनं अभिनंदन करतो. ॲडव्होकेट राजवीर राठोड लातूरहून आलेले आहेत, त्यांचं देखील अभिनंदन करतो. शेजाय बादेमा राज जे सतत लारे दस ते पंधरा वर्षे ती संघर्ष लढाई लढ रहे सर, जीवे स्वतः प्रवाह कोणी किते कतरा तरी आघात हेगे, कतरा तरी स्वतः कुटुंब म्हणजे हाल हेगे, परंतु फक्त मग जन्मी जाती सर्व आणि मरी जाती सर्व असो स्वप्न लिहावं दुसरो विजय भ्यासरी को एक माटी आपले जालना जिल्हा श्याम आणि बुलढाणा राजेश फकीरा राठोड हे जो दुय्यन जे घुसखोरीच्या या संदर्भात घणो मोठी लढाई लढायचा उभा राजेश फकीरा राठोड बुलढाणा त्या तामेलो म्हणून विनंती करू वो आप मनोगत व्यक्त करेल. राजेश भैया.
सभेना.